Bigg Boss Marathi Season 5चे प्रेक्षक एक प्रश्न खूप जास्त विचारत होते, ते म्हणजे बिग बॉसचे जे नॉमिनेट झालेले सदस्य आहेत किंवा त्या नॉमिनेट झालेल्या सदस्यांपैकी तुमचा जो कोण आवडीचा सदस्य आहे त्याला आपण वोट कसं करायचं. तर त्याच दृष्टिकोनातून आजची व्हिडिओ मी बनवलेली आहे. तुम्ही माझ्या साईडला बघू शकता की नेमकं सर्वात पहिले कुठं जायचं, काय करायचं ते तर तुम्हाला माहितीच आहे की जिओ सिनेमावर तुम्हाला पहिले तिकडे जावं लागणार आहे. आणि आज मी ज्या पद्धतीने जे बघितलं, सगळ्या एपिसोडवर मी गेलो, पण सगळ्या एपिसोडच्या खाली तर मला ती काही लिंक बघायला भेटत नव्हती वोट करण्याची. पण आजचा जो लेटेस्ट एपिसोड तिकडे झाला ना, म्हणजे आजपासून नॉमिनेशन झालेत, तर त्यामुळे आजचा जो एपिसोड आहे जो जिओ सिनेमावर गेल्यानंतर, आजच्या एपिसोडवर गेल्यानंतर खाली जर असं स्क्रोल केल्यानंतर आपल्याला तिकडे खाली येतं वोट करा आपल्या फेवरेट कंटेस्टंटला. मग त्यानंतर उघडल्यानंतर जेवढे केवढे सदस्य हे नॉमिनेट झालेले असतील ना, त्या सर्व लोकांचा तिकडे आपल्याला फोटो बघायला मिळतो आणि त्या फोटोवर एकदा क्लिक करायचं. आता मी तर तुम्हाला सगळ्या इथं मी तर ट्राय करून बघितलं की 6च्या 6 जण जे नॉमिनेटेड आहेत ना, त्या सर्वांना मी मत करायचा प्रयत्न केला, म्हणजे वोट करायचा प्रयत्न केला, सगळ्यांना माझं मत गेलेलं आहे. आता हे खूप इंटरेस्टिंग आहे, मला काही कळालं नाही आहे, कारण की असं व्हायला पाहिजे होतं की एकाला मत केलं तर दुसऱ्यांना मला मत करता नव्हतं यायला पाहिजे, पण असं वोटिंग सगळ्यांना करता येत आहे, पण ती काउंट होते की नाही होत हे आपल्याला बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जो कुठला प्रश्न होता ना की कुठल्या पद्धतीने आपण आपल्या फेवरेट कंटेस्टंटला मत देऊ शकतो, तर तीच व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं समजलेलं असेल. सर्वात पहिले जो कुठला एपिसोड चालू आहे ना लेटेस्ट, त्या एपिसोडवर जा. एपिसोडनंतर थोडंसं स्क्रोल करा खाली, तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल की वोटिंगचं, म्हणजे आपला रितेश भाऊ असेल काहीतरी असं किंवा काहीतरी असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी, तिकडे खाली तो वोट म्हणून लिहून येतं, ते वोटवर क्लिक करा. मग तुम्ही थोडंसं दुसऱ्या पेजवर जाता आणि त्या पेजवर जाऊन तुम्हाला आवडतेच्या जो तुमचा कंटेस्टंट आहे त्याला तुम्ही वोट करू शकता. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप लोकांना माहिती नाही आहे वोट कसं करायचं आहे, तर नक्की तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.